राज्यातील सर्व सरपंचांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात येणार असल्याची ग्वाही ग्रामीण विकास मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. ग्रामपंचायतींना अधिक निधी देण्यासाठी सरकार सकारात्मक आहे. ग्रामपंचायतींच्या निधीबाबत सुवर्णमध्य काढला जाईल, असंही महाजन यांनी सांगितलं. इतर तांत्रिक मागण्या आहेत, त्यासुद्धा सचिवांसोबत बसून मार्गी लावल्या जातील. प्रमुख दोन मागण्यांवर सरकार सकारात्मक आहे, लवकरच त्यावर निर्णय होईल, असं महाजन यांनी सांगितलं. ग्रामपंचायत म्हणजे पंचायतराज व्यवस्थेचा पाया ग्रामपंचायतीतून पाहिला जातो. गावाचा विकास, सोयी सुविधा निर्मिती अशा अनेक गोष्टी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या माध्यमातून केल्या जातात. त्या अर्थाने देशाच्या ग्रामीण भागातील सर्वात तळातील स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रमुख म्हणून सरपंचांना ओळखलं जातं. राज्यामध्ये हजारोंच्या संख्येने असलेल्या सरपंचांना महाराष्ट्र सरकारने एक चांगली बातमी दिली आहे. राज्यातील सर्व सरपंचांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात येणार असल्याची ग्वाही ग्रामीण विकास मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यभरातील सरपंच अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या माध्यमातून मुंबई येथील आझाद मैदानावर गेल्या काही दिवसापासून उपोषणाला बसले होते. अनेक मागण्या त्यांनी सरकारसमोर मांडल्या आहेत. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सरपंचांच्या शिष्टमंडळाची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि सरपंचांच्या मागण्या मान्य करणार असल्याचं त्यांनी शिष्टमंडळाला सांगितलं. त्यामुळे सरपंच वर्गात समाधानाचं वातावरण पसरलं आहे. गिरीश महाजन यांनी सरपंचांच्या शिष्टमंडळाला मानधन वाढीचं आश्वासन दिलं असलं तरी मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घ्यावा लागणार आहे. मंत्रिमंडळाच्या आगामी बैठकीमध्ये तसा निर्णय घेण्यात येईल, असं आश्वासन देखील गिरीश महाजन यांनी सरपंचांच्या शिष्टमंडळाला दिलं. महाजन यांच्या मध्यस्थीनंतर सरपंचांचे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. सरपंचांच्या मानधन वाढीचा प्रस्ताव आठवड्यामध्ये मान्य करणार असल्याची माहिती मंत्री महाजन यांनी दिली आहे. ग्रामपंचायतींना अधिक निधी देण्यासाठी सरकार सकारात्मक आहे. ग्रामपंचायतींच्या निधीबाबत सुवर्णमध्य काढला जाईल, असंही महाजन यांनी सांगितलं. ग्रामपंचायतीमधील छोटी कामं असतील तर 15 लाखांपर्यंतची कामे द्यावीत अशी मागणी केली होती, पण कोर्टाचा निर्णय असल्याने 3 लाखांपर्यंत कामे देता येतात, त्यात देखील सुवर्णमध्य काढला जाईल, असं महाजन यांनी सांगितलं. इतर तांत्रिक मागण्या आहेत, त्यासुद्धा सचिवांसोबत बसून मार्गी लावल्या जातील. प्रमुख दोन मागण्यांवर सरकार सकारात्मक आहे, लवकरच त्यावर निर्णय होईल, असं महाजन यांनी सांगितलं. सरपंचांना 15,000 रुपये, उपसरपंचांना 10,000 रुपये तर ग्रामपंचायत सदस्याला 3,000 रुपयांचं मानधन मिळावं. मुंबईत सरपंच भवनाची स्थापना करावी. ग्रामपंचायत संदर्भातील सर्व घटकांना विमा, पेन्शन, निश्चित वेतन लागू करावं. ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी पद एकत्रित करून पंचायत विकास अधिकारी म्हणावे. ग्राम रोजगार सेवकाची नेमणूक पूर्णवेळ करून वेतन निश्चिती करावी. ग्रामपंचायतींना स्वायत्त संस्थेचा अधिकार देऊन विकास कामे करण्याचा अधिकार द्यावा. संगणक परिचालकांना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या आकृती बंधनामध्ये आणावे. यावर लवकरच समितीचा अहवाल लागू करावा. संगणक परिचालकांचा भार ग्रामपंचायतीऐवजी शासनाने उचलावा, असा सरपंचाच्या मागण्या आहेत.